तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
ग्रामविकास व जलसंधारण विभाग, मंत्रालय, मुंबई यांचे कार्यालयाची अधिसूचना दिनांक 13 जून 2025 नुसार जळगाव जामोद तालुक्यातील 47 ग्रामपंचायतीची सरपंचांची पदे महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमचे कलम 30(4)(5) अन्वये तसेच मुंबई ग्रामपंचायत सरपंच व उपसरपंच निवडणूक नियम 1964 मधील तरतुदीनुसार सन 2025 ते 2030 दरम्यान तालुक्यातील सार्वत्रिक निवडणुकीद्वारे गठीत होणाऱ्या ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाचे आरक्षण सोडत 8 जुलै 2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजता स्थानिक तहसील कार्यालयात निश्चित करण्यात येणार आहे. तसेच अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती नागरिकांचा मागास प्रवर्ग व खुल्या प्रवर्गाअंतर्गत स्त्रियांकरिता आरक्षण सोडत सुद्धा याच दिवशी काढण्यात येणार आहे. सदर आरक्षण सोडतीकरिता जळगाव जामोद तालुक्यातील सर्व लोकप्रतिनिधी, राजकीय पक्षांचे पदाधिकारी व नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने सदर ठिकाणी उपस्थित राहावे असे आवाहन पवन पाटील, तहसीलदार, जळगाव जामोद यांनी केले आहे. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.